कणकवली तालुक्यातील जाणवली गावात मारुती मंदिर नजीक असलेल्या दीक्षा पार्क या अपार्टमेंटमधील सुमारे सहा फ्लॅट, बंद फ्लॅट आणि किराणा मालाचे दुकान चोरट्यांनी फोडल्याची घटना आज शुक्रवारी तेवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. कणकवली शहरालगत असलेल्या जाणवली गावामध्ये चोरट्याने सहा फ्लॅट आणि एका किराणा मालाचे दुकान फोडले असल्याने कणकवली तालुक्यात एकच खळबळ उडाली.
नमस्कार, माझं नाव सुरेखा स- सावंत. मी राहते दीक्षा पार्क जाणवलीमध्ये. इथे आज सकाळी पहाटे अ, चोरी झालेली आहे. त्याच्यामध्ये चार फ्लॅट फोडले गेले आहेत आणि आमचं एक छोटं दुकान आहे, त्याचं पण लॉक खोललं आहे. तर आमचे थोडंसं नुकसान झालं आहे आणि एक एका फ्लॅटमध्ये थोडं जास्त नुकसान झालं आहे. आता सध्या पोलीस आलेले आहेत, ते सध्या तपासणी चालू आहे. ते पुढे काय असेल ते कळेल नंतर.
तुम्हाला ही घटना किती वाजता समजली?
आम्हाला आता दुकान चालू करायला आम्हाला साडेसात आठ वाजता ही घटना कळली कळली आहे. त्याच्यानंतर आम्ही पोलीस कंप्लेंट केली, पण त्याच्या अगोदर एका फ्लॅटवाल्यांना लवकर कळलेली, त्यामुळे ऑलरेडी पोलीस इथे आलेले होते. आणि बाकी बाहेर पण तशा गोष्टी अजून दोन तीन ठिकाणी झाल्या आहेत आजूबाजूला. त्यामुळे सध्या आता म, पोलिसांचं कारवाई चालू आहे.
तरी पण आम्ही अ, दोन वाजून पाच मिनिटांनी त्यांची एंट्री झाली आणि दोन चौतीसला ते बाहेर जाण्यात म्हणजे निघाले. तरी ते सहा फ्लॅट आणि एक दुकान फोडण्यात आले. लोकेशन दीक्षा पार्क, हनुमान मंदिरच्या मागे.
सगळे एकत्र आहेत?
सगळे म्हणजे वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये फोडण्यात आले. तीन नंबर बिल्डिंग आहे, चार नंबर बिल्डिंग आहे, दोन नंबर बिल्डिंग आहे आणि आमच्या बिल्डिंगच्या बाहेरची पण एक बिल्डिंग ती अ, समर्थ रेसिडेन्सी आहे, तिथे पण फोडण्यात आले दोन फ्लॅट. सातपुते सर यांच्या घरातले चौदा तोळे सोने, पैसे पन्नास हजार, बाकीच्यांच्या घरातले हजार दीड हजार असे पैसे अ, गेले बघितले आम्ही.